नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत बळीराम साहेब माकोडे, मुक्काम पोस्ट शहापूर, जिल्हा परभणी, महाराष्ट्र यांच्या हळदीच्या प्लॉटवर. आणि या हळदीचं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि संपूर्ण कीट व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळा क्रॉप गाईडलाईन कृषी तंत्रज्ञान कृषी मार्गदर्शन PM Yadav Patil यांनी. तर याची आता पाहूया फुटव्यांची ग्रोथ. फुटवे आपले हे फुटवे आहेत पहा, हे फुटवा आहे, हे फुटवा, हां, आणि हे पण फुटवाच आहे, हां, हे पण फुटवाच आहे, हां. तर हे आयबर्ड आहे, याला दोन फुटवे आहेत, हे पण फुटवा आहे. तर पहा फुटव्यांची संख्या कशी आहे, किती अंतर आहे फुटव्याच्या संख्येमध्ये, हे पहा इथं फुटवा, हे आयबर्ड आहे, हे आयबर्ड आहे, हा आयबर्ड आहे, हा फुटवा आहे, हा फुटवा आहे, हा पण फुटवाच आहे. म्हणजे फुटवा जेव्हा मदर बर्ड एवढा होईल त्यावेळेस शेंग आतमध्ये पोसायला सुरुवात होईल. पाहूया आपण आता. पहा मुळ्यांची ग्रोथ कशी आहे, एक नंबर. हे पूर्ण जारवा आहे, मुळ्याची चुंबळ आहे. कारण एवढ्या मुळ्या कशामुळे आहेत, कारण आपण प्रत्येक ड्रेंचिंगमध्ये याला नॅचरल ह्युमस पुरवतो आणि नॅचरल ह्युमसमध्ये नत्रस्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन होतं. हे पहा आता बुंदा मजबूतीकरण छान झालं आहे आणि आता तुर्तासच बुंदा मजबूतीकरण मस्त झालं आहे आणि शेंगाची तुर्तासच आता वाढ होत आहे. आता शेंग धरेल, अजून शेंग निघाली नाही, फुटवा निघाला आहे फक्त. हे आयबर्ड आहे, हे एक फुटवा आहे, हे एक फुटवा आहे आणि हे एक फुटवा आहे. तर शेंग धरायला सुरुवात आता होईल. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर याचा आता तिसरा डोस चालू आहे.
तर तिसरा डोसमध्ये आपल्याला नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक द्यायचे आहेत. आणि जास्तीत जास्त फॉस्फरस द्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला शेंग चांगली भरली पाहिजे, गाठ चांगली पोसली पाहिजे. आणि गाठ जर परिपक्व झाली, चांगली जर पोसली तरच पुढे त्या गाठीला चांगल्या शेंगा तयार होतील. तर याच्याकडं सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्या की गाठ जी आपली बनली ही बळकट आणि मजबूत झाली पाहिजे आणि इम्युनिटी पॉवरफुल झाली पाहिजे. की जी इम्युनिटी आहे म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती त्या कंदामध्ये चांगली निर्माण झाली पाहिजे. याच्याकडं तुम्ही थोडं लक्ष द्या, कारण कसं आहे, आपल्याला हळद पानावर जरी क्लिअर दिसत असली तरीही प्रॉब्लेम असतो, कारण वातावरण क्लायमेट चेंज कधी होईल कसं होईल काही सांगता येत नसतं. त्यामुळे वातावरणानुसार तुम्ही त्याची व्यवस्थापन करत जा, हे महत्त्वाचं आहे. तर वातावरण जर समजा योग्य असेल, व्यवस्थित असेल तर त्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित प्लॉटमध्ये हाताळायला सोप्या जातात. आणि रोगराई पण क्लायमेट जर शुद्ध असेल, आज मस्त ऊन आहे, असं जर ऊन असेल तर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया छान होते. फोटोसिंथेसिस जर चांगलं झालं तर अन्न चांगलं निर्माण होतं, जास्त निर्माण होतं आणि हरित लवाचं प्रमाण हे झाडाला आपल्या चांगलं मिळतं. आणि हरित लवाचं प्रमाण जर चांगलं मिळालं तरच आपला प्लॅन्ट तिथं चांगला ग्रो करू शकतो. तर असं जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला मिळून जातं. तर याचं असं व्यवस्थापन करा. थोडीशी पावसाळा ह्या वर्षी आहे चांगला. पहा इथं हळद जवळपास 3.5 ते 4 फूट हळद आहे, मस्त ग्रोथ आहे, छान प्लॉट डेव्हलप केला आहे. हे प्लॉटचं व्यवस्थापन केलं आहे शंकरराव बाराते साहेबांनी. तर खूप छान प्लॉटचं व्यवस्थापन केलं आहे, मस्त जबरदस्त, वा एक नंबर. तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता भरणपोषण कंदाचं आणि शेंगाची वाढ कशी करता येईल याच्याकडं लक्ष देणं. तर मित्रांनो, माकोडे साहेबाचा प्लॉट छान आहे, बाराते साहेबांची पण मेहनत आहे. प्लॉट पूर्ण एक नंबर मस्त डेव्हलप केला त्यांनी, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.
मस्त फोटोसिंथेसिस चालू आहे. क्लोरोफिल हरित लवाचं प्रमाण पानावर मस्त आहे. थोडंसं फंगल इन्फेक्शन दिसतं कुठं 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 कुठं, याच्यासाठी आपण आता स्प्रे घेणार आहोत. त्या स्प्रेमध्ये हे कवर होईल जाईल. हळदीमध्ये कंदसडन ही खूप हानिकारक डिसीज आहे. म्हणजे कंदसडन म्हणजे कॅन्सर प्रमाण त्याचं काम असतं की जर समजा कंदसडन जर झाली, चालू जर झाली तर ती थांबवणं थोडंसं मुश्किल जातं. त्यामुळे त्याकडे शेतकऱ्याने थोडंसं लक्ष द्या की कंदसडन आपली चालू झाली नाही पाहिजे. की डॅमेज ज्यावेळेस दिसल, ज्यावेळेस पानावर त्याची लागल होईल त्यावेळेसच त्याचा बंदोबस्त करणं आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यासाठी स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल जर वेळेवर घेतले, वेळेची वेळेला जर पूर्ण केले तर ह्या डिसीजपासून आपल्याला कायमचं वाचू शकतो आपण प्लॉट. कारण स्प्रेमध्ये जे कंटेन असतात हे पहा, हे असं डिसीज वाढत जातं. स्प्रेमध्ये काही कंटेन असतात आपले सोल्युशनचे, ड्रेंचिंगमध्ये पण काही कंटेन्स असतात. आणि डिसीज कधी येत असतो की डिसीज येत असतो आपल्या प्लॅन्टमध्ये कोण्याही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपलं पीक हे आजाराला बळी पडू शकतं. तर त्यामुळे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर बाकीचं आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी आपला प्लॉट सेट आहे, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही, सध्या व्यवस्थित आहे. आता जाऊया आपण आपल्या अद्रकीकडे. अद्रक काय सांगते पाहूया. Thank you मित्रांनो, wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.